नमस्कार, Thodkyat Mahatwache news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
शिंदेची सभा आणि उद्धव ठाकरेचा जयघोष. नागपूर जिल्ह्यातील उमरेड नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी झालेल्या प्रचारसभेत एकनाथ शिंदे यांच्या सभेनंतर काही अनपेक्षित घटनांनी उपस्थित रीतीने गोंधळ निर्माण केला. त्यावेळी या सभेच्या वेळीच अचानक उपस्थितांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या समर्थकांचा जयघोष ऐकू आला. सभांमध्ये शिंदेंच्या भाषणानंतर कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला हे गीत वाजवण्यात आले. पण त्या गाण्याच्याकडून उद्धव साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है असा घोष देखील ऐकू आला. या घोषामुळे सभेतील अनेक जण थक्क झाले. काहींना हे विस्कळीत वाटले की शिंदे शिंदे सेनेच्या रॅलीत काय या प्रकारचे जयघोष होत आहेत. अर्थातच हा जयघोष कोणत्या हेतूने, कोणत्या मागणीसाठी वाजवण्यात आला हे समजत नव्हते. सभेनंतर शिंदे निघून जात असताना आणि रॅलीची गुंडाळण सुरू असताना तेच उद्धव साहेब आगे बढो गीत व कॅसेट वाजत राहिले. या घटनेनंतर कार्यकर्त्यांमध्ये आणि सभेतील उपस्थितांमध्ये लगेचच कुजबूज सुरू झाली. अनेकांनी आपापले गोंधळ, आश्चर्य आणि असमंजस व्यक्त केले. या प्रसंगावरून काही लोकांनी असा प्रश्न उपस्थित केला, शिवसेनेच्या शिंदे गटातील रॅलीत हे जयघोष आणि कॅसेट वाजवण्यामागे काय हेतू असावा? याचं उत्तर स्पष्ट नव्हतं. पण या प्रकारामुळे त्या रॅलीतील वातावरण आणि भावनात्मक मुद्द्यांमध्ये काही गोंधळ निर्माण झाल्यासारखा दिसत होतं. या घटनेमुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरणातील चर्चेला आग लागली. कारण अशी घटना एका पक्षाच्या रॅलीत विरोधी पक्षनेत्याच्या नावाचा जयघोष होणे ही अशा प्रकारच्या पक्षीय फेक किंवा चुकीच्या खेळाचे संकेत देणारी असू शकते. सामाजिक माध्यमे आणि लोकांमध्ये हे प्रसंग अल्पावधीत चर्चेत आले आहेत. एकंदरीत हे एक अशा प्रकारचे राजकीय क्षण होते ज्यांनी एका साध्या प्रचारसभेला गोंधळात बदलवून ठेवलं. अनेक उपस्थित आणि कार्यकर्ते तसेच समाजात हे दृश्य विचारधारा वा राजकीय संकेत यांचा आढावा घेत आहेत.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.